प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल ते सांगता येत नाही. आपल्याला चांगलं किंवा वाईट आयुष्य मिळालेलं नाही, ते फक्त आयुष्य आहे. चांगलं बनवायचं की वाईट आपल्याच हातात आहे. प्रयत्न करताना पराभवाची शक्यता असते, पण प्रयत्न केले नाही तर पराभव निश्चितच आहे. आवडीचं काम मन लावून करा. तुमची बुद्धी तुम्हाला पैसा मिळवून देणारा रस्ता आपोआप दाखवत जाईल. चार लोक काय म्हणतील हा विचार त्या चार लोकांनाच करू द्या. कोणी आपलं घर चालवायला येत नाही. विश्वास ठेवायला शिका की आपल्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळ आल्यानंतरच आपल्याला मिळत असते. स्वभाव आणि विचार चांगले ठेवा. DP आणि स्टेटस सगळेच चांगले ठेवतात. माणूस दोन्ही गोष्टीमध्ये लाचार आहे. दुःखापासून ते लांब पळू शकत नाही आणि सुख विकत घेऊ शकत नाही. जे आपल्या आयुष्यात आहे ते आपल्याला मिळतेच. प्रेम हे दिसणे महत्त्वाचे नाही तर करणे महत्त्वाचे आहे. चेहऱ्यावरून फक्त रंग कळतात, माणसे समजायला ती वाचावी लागतात. तुमचा संघर्ष फक्त तुम्हालाच करायचा आहे, कारण लोक फक्त अंतिम निकाल पाहतात, तुमचा संघर्ष नाही. जीवनात संघर्ष शब्दाला महत्त्व नाही, तर संघर्ष करणाऱ्याला महत्त्व आहे. आपल्या व्यवसायाला यशस्वी करण्यासाठी कोणतेही काम करण्याची तयारी ठेवा. जिथे तुम्हाला लाज वाटली तिथे तुम्ही संपला म्हणून समजा. लोकांना चेष्टा करू द्या, ते त्यांच्यासाठीच आहेत. आपण आपल्या कामातून त्या चेष्टेला उत्तर द्यायचं असतं. जी व्यक्ती कधीही आपली नसते तिच्यावर हक्कच दाखवू नका आणि जी आपल्याला समजून घेऊ शकत नाही तिला कधीही आपले दुःख सांगू नका. तुमची डिग्री हा फक्त कागदाचा एक तुकडा आहे. तुम्ही कसे वागता यावरून तुमचे शिक्षण दिसून येते. आपल्या दोषावरचे उपाय नेहमी आपल्याकडेच असते, फक्त ते शोधण्याची ताकद लागते. कधी कधी उत्तर न देणं सुद्धा एक सायलेंटपणाने दिलेलं उत्तरच असते आणि बऱ्याचदा तेच जास्त प्रभावी असतं. आपलं आयुष्य कसं आहे याबद्दल तक्रार करण्यापेक्षा ते आहे याबद्दल कृतज्ञ राहायला हवे. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिलात तर वर्तमानसोबत भविष्यही अवघड होऊन बसेल. तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास दिसला पाहिजे. एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी खूप जास्त संघर्ष करावा लागतो. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेते. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही, कारण ज्याचे कर्तव्य दरवळते त्याला कोणीही विझवू शकत नाही. माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, सुख व समाधान नाही. सुख आणि स्वास्थ्य मिळवण्यासाठी आपसातील प्रेम आणि आपल्यांची साथ असणे गरजेचे असते. ज्यांचे विचार चांगले असतात अशी माणसं कधीच एकटी नसतात.